राज्यात बहुतांश भागांमध्ये कापसाची लागवड केली जाते. यात शेतकरी प्रामुख्यानं बीटी कापसाची लागवड करतात. मात्र आता या कापसावर गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव दिसून आलाय. या किडीमुळे कापसाचं मोठं नुकसान होतं. याच्या नियंत्रणासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात त्या जाणून घेऊया.
सगळ्याच राज्यांमध्ये कापसाचं उत्पादन घेतलं जातं. त्यात अठ्ठ्याण्णव टक्के शेतकरी कापसाच्या बीटी वाणाची लागवड करतात. मात्र या वाणांवर गुलाबी बोंडअळी म्हणजेच पिंक बॉलवर्मचा प्रादुर्भाव होतोय. या किडीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. या अळीच्या नियंत्रणासाठी सगळ्यात आधी त्याच्या पतंगांवर नियंत्रण करणं गरजेचं आहे.
अशा परिस्थितीमध्ये गुलाबी बोंडाळीचा किंवा सेंद्रिय बोंडाळीचा सुरुवातीपासूनच निवारणात्मक उपाययोजना जर आपण त्याच्यामध्ये केली, त्याच्यामध्ये आपण आर्थिक नुकसान पातळी किंवा प्रादुर्भाव किती प्रमाणात आहे ते बघण्यासाठी किंवा मोठ्या प्रमाणावर या गुलाबी बोंडाळीचे नर पतंग ट्रॅप करण्यासाठी आपल्याला फेरोमेन सापळे किंवा कामगंध सापळे आपल्या शेतामध्ये लावून घ्यावे लागतील. त्यासाठी कमीत कमी हेक्टरी पाच कामगंध साखळे सापळे आपल्याला लावावे लागतील आणि मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला नर पतंग ट्रॅप करायचे असतील तर त्यासाठी एकरी पाच कामगंध सापळे आपल्याला आपल्या शेतामध्ये लावावे लागतील आणि त्या कामगंध सापळ्यामध्ये पेक्टिनोलूर नावाची गोळी जी असते गुलाबी बोंडाळीसाठी ती लावून घ्यावी लागेल.
ही कीड कापसाच्या बोंडांमध्ये असते. या अळीमुळे कापसाच्या रुईसोबत सरकीचंही नुकसान होतं. या किडीचा प्रादुर्भाव वाढण्यामागे वातावरणातील बदलही कारणीभूत आहेत. या अळीच्या नियंत्रणासाठी बीटी वाणांची प्रतिकारक क्षमता वाढवण्यावर शास्त्रज्ञ भर देत आहेत. या व्यतिरिक्त आणखी काही उपायांद्वारे यावर नियंत्रण करता येऊ शकतं का याचीही चाचपणी सुरू आहे.
आपण पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करणं आवश्यक आहे. पाच टक्के निंबोळी अर्क जर उपलब्ध नसला तर दहा हजार पी पी एम ॲझाडिरेक्टिनचं द्रावण सुद्धा आपण ह्या बोंडाळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो. त्याचं प्रमाण घेत असताना आपल्याला हे एक लिटरमध्ये एक लिटर पाण्यामध्ये दोन मिलीलिटर घ्यावं लागेल. त्याचबरोबर जे जैविक कीटनाशक आहे, मेटारेझियम ॲनासोप्ली सारखे जे जैविक कीटनाशक आहे किंवा बिवेरिया बॅसियाना सारखे जे जैविक कीटनाशक आहे ते जर आपल्याला उपलब्ध झाले तर त्याच्या फवारणीने सुद्धा याचं चांगल्या प्रकारे नियंत्रण होऊ शकते.
गुलाबी बोंडअळीच्या प्रतिकार क्षमतेची वाढ ही आश्चर्याची बाब नसल्याचं कृषी शास्त्रज्ञ सांगतायत. या अळीमुळे कापसाचं दुहेरी नुकसान होत आहे. हे नुकसान टाळण्यासाठी एकात्मिक कीड नियंत्रणाची गरज आहे. योग्य वेळी नियंत्रण केल्यास या किडीपासून होणारं नुकसान टाळता येऊ शकतं. चंद्रशेखर नेवे, ABP MAJHA, जळगाव.